SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
उपजिल्हाधिकारी गणेश खताळे यांचे प्राथमिक शिक्षण पाटोळे येथील जिल्हा परिषद शाळेत झालेले असल्याने पाटोळे गावाबरोबरच या शाळेचेही नाव सर्वत्र चर्चेत आलेले असल्याने येथील शिक्षक व शालेय समितीला मोठा आनंद झाला. त्यांच्याही शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला. त्यांनीही छोटेखानी सत्कार या उपजिल्हाधिकारी बनलेल्या विद्यार्थ्याचा करत आनंद व्यक्त केला. यावेळी उपशिक्षक कैलास पवार यांनी प्रास्ताविक केले. शालेय समितीचे अध्यक्ष रामहरी खताळे, उपाध्यक्ष चंद्रकांत कराड, मुख्याध्यापक विलास आढांगळे, सरपंच मेघराज आव्हाड, माजी सरपंच सोपान खताळे, सोपान कराड, गणपत कराड, नंदू खताळे, ज्ञानेश्वर खताळे, रतन कराड, शिवाजी खताळे आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
करताय, अभ्यास पण करताय, ही गोष्ट आम्हालाही मान्य नाही, कारण फेस टू फेस जे होईल हे ऑनलाईन होत नाही. मग तो मुलगा लहान असो किंवा मोठा असो, परंतु शासनाचा उपक्रम आहे, त्याला आम्हालाही प्रतिसाद द्यावा लागतो. मुलंही करतात, पालकही त्यांच्याकडून करून घेतात. लवकरच हे कोरोनाचं संकट टळू अशी आपण परमेश्वराकडे प्रार्थना करूया.
तर माझी पहिली वेळ आहे, मला थोडं सांभाळून घेशाल तुम्ही असं मी गृहीत धरतो, कारण मला माहिती आहे माझं गाव माझ्या पाठीमागे कायमच उभं राहिलेलं आहे आणि ते इथून पुढेही राहील. आणि मी आतापर्यंत असं कृत्य केलेलं नाही का ज्याच्यामुळे माझ्या गावाला लाज वाटेल आणि इथून पुढेही वाटणार नाही, हा मी शब्द देतो तुम्हाला. खरं तर आता हे जे MPSC UPSC जे फील्ड आहे ना, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका ना तुमच्या कुटुंबाची असते. तुमचा जो पाया आहे ना, पाया तो जर मजबूत असेल ना, तुम्ही काही करू शकता. उदाहरणार्थ पिंपळाचं झाड आहे, कोणत्याही ठिकाणी त्याचं बी येऊ द्या, दुष्काळात येऊ द्या, पण तिथं जर त्याच्या बीजामध्ये जर ताकद असली ना तर ते तिथं उभं राहत. त्याचप्रमाणे म्हणजे मला भाग्य आहे माझं की श्री तुकाराम पंढरीनाथ खताळे आणि रंजनाबाई तुकाराम खताळे यांच्या पोटी माझा जन्म झाला. आणि खरं तर मी ज्या ज्या वेळेस म्हणजे 10वीपर्यंत 12वीपर्यंत मी गावात होतो, तर मी फक्त माझ्या घरच्यांकडून जास्तीत जास्त शिकलो, आईवडिलांकडून, कारण त्यांचे कष्ट एवढं तुफान प्रचंड होते ना. मला पण कामं असायचे, मी पण बऱ्याच वेळ बैल वळायला जोगेश्वरीत जायचो, कांदे भरायला जायचो, पण त्यावेळेस मात्र मी पुस्तक घेऊन ते वाचायचोच. काही झालं तरी आपल्याला पास व्हायचं आणि मला इथून पुढे शिक्षणासाठी बाहेर जायचंय व हा एक छंद मी जोपासला होता आणि ते जाणारच हे मला माहित होतं. आता खरं तर आपली कंडिशन तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या समोर वाढलोय. <clears throat> तर माझे जे आजोबा आहे श्री पंढरीनाथ बाळाजी खताळे, त्यांच्यासारखा स्वभाव माझा थोडाफार आहे, कारण मी तुमच्यासमोर पहिल्यांदा तर कदाचित तुम्हाला त्यांची झलक थोडीशी दिसली असेल. तर म्हणजे तडकाफडकी कारभार आहे आमचा पण, म्हणजे आम्ही काय लाजत नाही कोणत्या गोष्टीला बोलायला, पण जे बोलतो ते मनातून बोलतो, असं काही मनात ठेवत नाही. आणि त्यानंतर आमची परिस्थिती थोडीशी बिकट झाली, तुम्हाला चांगला माहिती आहे. माझे चुलते श्री संतू पंढरीनाथ खताळे, तर खरं तर यांनी मला बिंदासपणा शिकवला. म्हणजे जगण्याचा जो बिंदासपणा असतो, काय कोणती गोष्ट वाटली ना मनाला करायची करायची, काय लाजायचं नाही त्या गोष्टीमध्ये. आणि नानांकडून, म्हणजे माझे जे वडील आहेत त्यांच्याकडून मी जिद्द शिकलो. त्यांनी जर एकदा ठरवलं एखादं काम करायचं तर ते सोडत नाही त्या गोष्टीशिवाय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस शिक्षणाचा भाग येतो, ज्यावेळेस पैशाचा भाग येतो, शिकवण्याचा भाग येतो, आपल्याला माहिती आहे बऱ्याच मुलांना शिक्षण सोडावं लागतं. आपल्याकडे खूप सारे असे जण आहेत, माझे बॅचमेट पण आहे, खूप हुशार होते आहेत, पण पैशाच्या कारणास्तव त्यांना सोडावं लागलं. पण नानांनी ठरवलेलं होतं काही झालं तरी चालेल, मी याला शिकवणार म्हणून. म्हणजे घरच्यांनी, म्हणजे दादांनी ठरवलेलं होतं, नानांनी ठरवलं होतं. एकत्र कुटुंबात वाढलो, त्यामुळे मला माहिती की घरच्यांनी किती कष्ट घेतलेले आहे आपल्यासाठी. खरं तर कोणत्याही गोष्टीमध्ये टोकाची भूमिका घ्यायला नाही पाहिजे. म्हणजे त्यांनी मला एक सांगितलं की कोणत्याही गोष्टीच्या एकतर सकारात्मक आणि नकारात्मक या दोन्ही गोष्टी असतात. अशी जगात एकही गोष्ट नाही का तिच्या या दोन बाजू नसतील. तर मी त्या पद्धतीने उत्तर देत गेलो मुलाखतीला, आणि मला मुलाखतीला खरंच चांगले मार्क्स आले. आणि मुलाखतीचा थोडासा एक छोटासा अनुभव सांगतो मी, संपवतो, कारण ऊन बिन भरपूर आलंय, घाम वगैरे येतं सर्वांना. तर मी इंटरव्ह्यूला गेल्या गेल्या मी टाय घातलेला होता, आणि मला टाय घालायला आवडतं ॲक्च्युली, भारी वाटतं टाय घातल्यावर. आणि सर म्हटले तू टाय वगैरे घालून आला, तुला ते त्याची गाठ बांधता येते का? म्हटलं सर नाही बांधता येत. म्हणून कोणाकडून बांधून घेतली? म्हटलं सर ॲक्च्युली आधी मित्राकडून बांधून घेतली, पण ती सुटली. म्हटलं येता येता मग एक वाटेत हॉटेलमध्ये काम करणारा मुलगा होता, त्याच्याकडून बांधून घेतली. <laughs> सगळे हसायला लागले तिथं, म्हणे काय आहे नक्की, आणि तू असंच करशील का मग प्रशासनामध्ये आल्यानंतर? नाही सर म्हटलं, तशातला भाग नाही, लहानपणापासून या गोष्टी कधी करायला भेटल्या नाही, इंटरव्ह्यूच्या निमित्ताने करायला भेटतात तर मी आनंदाने करतो, आणि मला माहिती असतं म्हटलं इंटरव्ह्यूमध्ये हा प्रश्न विचारणार आहे, तरी पण मी टाय घालतो म्हटलं सर. तर मग सरांना तिथं बरं वाटलं थोडंसं. त्यानंतर मग परत UPSCचा अभ्यास तुम्ही करता, कुठे करता, काय करता, सरांना कळालं की, आणि सर म्हणा का रे बाबा तू आता तुझे सहावा इंटरव्ह्यू आहे हा, नक्की कुठं अडला तू? तर सरांना म्हटलं अशातला भाग नाही की सिलेक्शन झालं नव्हतं माझं, म्हटलं माझं प्रत्येक वर्षी सिलेक्शन होत आहे, मी नगरपालिका CO झालो असतो, नायब तहसीलदार झालो असतो आधी, परंतु मी त्या पोस्ट घेतल्या नाही. मला असं वाटलं की आपण जर कम्फर्टेबल सिच्युएशनमध्ये आलो, म्हणजे आपल्याला जे पाहिजे ते मिळालं, आपण अभ्यास करायचा किंवा कष्ट घ्यायचं सोडून देतो. ही मनुष्य प्राणाचा स्वभाव आहे. म्हटलं मला माहिती मला मुंबईत राहायचं नाही आयुष्यभर, म्हणून मी मुंबईचा जॉब घेतला, जेणेकरून मी मुंबईत रूममध्ये गेल्या गेल्या कळतं भावा आपल्याला इथून सुटायचं आहे, इथं काय राहायचं नाही, कारण मुंबईमध्ये प्रचंड हाल आहे, म्हणजे फॅमिली असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल. म्हणून सर म्हटलं जेणेकरून मला अभ्यास करता येईल, एवढं जे गोष्ट मनात होती, त्यामुळं मी हा फक्त सेक्शन ऑफिसरचा जॉब घेतला आणि असंच झालं. आणि सरांनी मला खरंच चांगले मार्क्स दिले आणि त्याच्यामुळं मी उपजिल्हाधिकारी होऊ शकलो. या संपूर्ण प्रवासामध्ये म्हणजे ऑगस्ट 2013 ते आत्ता मला वाटतं जून 2020 चालू आहे, या प्रवासामध्ये माझा गायडन्स चुकला असेल, त्याच्या कदाचित या गोष्टीमुळे मला टाइम लागला असेल. खरं तर पहिल्या 3 वर्षातच माझं सिलेक्शन झालं होतं. म्हणजे नवीन पिढीला असा संदेश जाऊ नये की बाबा लय अवघड असतं आणि 7-8 वर्ष लागतात आणि काय करायचं आता, तशातला भाग नाहीये. प्रॉपर जर गायडन्स असलं ना तुम्हाला तर तुम्ही ही एक्झाम चांगल्या पद्धतीने क्रॅक करू शकता.